नगर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या मालमत्तेत चार वर्षात तब्बल साडेचार कोटींची वाढ झाली आहे. लोकसभेसाठीच्या उमेदवारी अर्जासोबत सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात जगताप यांनी आपल्याकडील संपत्तीचा तपशील दिला आहे. नगर मतदारसंघातील राष्ट्रवादीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या मालमत्तेत मागील साडेचार वर्षात साडेचार कोटींची वाढ झाली आहे. दोन हजार चौदा मध्ये त्यांनी नगर शहर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवताना सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांच्या नावावर एक कोटी अकरा लाख रुपयांची जंगम मालमत्ता आणि दोन कोटी सत्याहत्तर लाख रुपयांची स्थावर मालमत्ता होती. ती आता साडेचार वर्षानंतर वाढली असून दोन कोटी पंचवीस लाख रुपयांची जंगम मालमत्ता आणि सहा कोटी पंचवीस लाख रुपयांची स्थावर मालमत्ता झाली आहे. दरम्यान त्यांच्यावर सव्वा तीन कोटींचे कर्जही आहे. नगर लोकसभा मतदारसंघात मंगळवारी उमेदवारी अर्ज भरताना सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात संग्राम जगताप यांनी आपल्या मालमत्तेबाबत सविस्तर माहिती दिली आहे. दोन हजार चौदा मध्ये नगर शहर मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक त्यांनी लढवली होती. या निवडणुकीमध्ये त्यांनी विजय मिळवला होता. आता नगर लोकसभा मतदारसंघातून त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी मिळाली आहे. त्यांनी उमेदवारी अर्ज भरताना सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांच्याकडे रोख रक्कम, बँक खात्यातील ठेवी, शेअर्स, कंपन्या, म्युच्युअल फंड गुंतवणूक, दागिने यासह एकूण जंगम मालमत्ता दोन कोटी पंचवीस लाख एवढी असल्याचं स्पष्ट केलंय. हॉटेल व्यवसायामध्ये त्यांची मोठी गुंतवणूक आहे. तर पत्नी नगरसेविका शीतल जगताप यांच्या नावावर असणाऱ्या जंगम मालमत्तेचे मूल्य बेचाळीस लाख बहात्तर हजार रुपये एवढे आहे. आमदार जगताप यांच्याकडे स्वतःच्या मालकीच्या दोन चारचाकी गाड्या आहेत. शीतल जगताप यांच्याकडे स्वतःच्या मालकीच्या तीन गाड्या आहेत. याशिवाय जगताप यांच्याकडे दहा तोळ्याचे दागिने असून पत्नी शीतल जगताप यांच्याकडे तीस तोळ्यांचे दागिने आहेत. आमदार जगताप यांनी वाणिज्य शाखेतील पदवी प्राप्त केली आहे. याशिवाय त्यांच्या विरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये मागील वर्षी म्हणजेच दोन हजार अठरामध्ये एक खुनाचा गुन्हा दाखल झाला असून त्याची माहिती देखील प्रतिज्ञापत्रामध्ये देण्यात आली आहे. Mahanagar news bureau, Ahmednagar.